विरारमधून दोन दिवसांपूर्वी बेपत्ता असलेल्या मंजुळा झा या सत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह आज सकाळी विरारच्या बोळींज येथे आढळला आहे. बुधवारी पावसामुळे चिंचेचे झाड पडून या महिलेचा मृत्यू झाला होता. मात्र ती झाडाखाली दबली गेल्याने दोन दिवस कुणाला त्याबाबत समजले नाही. मृतक मंजुळा झा ही महिला काही दिवसांपूर्वी virar पश्चिमेच्या पद्मावती नगर येथील ऋषभ टॉवरमध्ये आपल्या मुलाकडे आली होती. सकाळी नातवाला शाळेत सोडून ती मंदिरात जात होती. मंदिरात फुले वाहण्यासाठी ती आसपासच्या परिसरातून फुले तोडून आणायची. बुधवारी एकोणीस जून रोजी ती नेहमीप्रमाणे नातवाला सोडण्यासाठी बाहेर गेली आणि तेव्हापासून ती बेपत्ता झाली होती. तिचा शोध सुरू होता. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात ती बेपत्ता असल्याची तक्रार देखील दाखल होती. तिचा शोध घेत असताना पोलिसांना ती बोळींज येथे फुले तोडण्यासाठी जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या परिसरात शोध घेतला असता चिंचेचे मोठे झाड पडलेले दिसले. तेथे शोध घेतला असता दुर्गंधी आली. तेव्हा झाड बाजूला केले असता मंजुळा झा यांचा मृतदेह आढळून आला. बुधवारी सकाळी वादळी पावसामुळे हे झाड पडले होते. आम्ही एनडीआरएफच्या मदतीने झाड बाजूला करण्याचे काम केले होते. मात्र झाडाच्या प्रचंड फांद्या असल्याने महिला दिसून आली नाही. स्थानिकांनीही झाडाखाली कुणी नसावे असे सांगितले होते, अशी माहिती vasai virar अग्निशमन विभागाचे प्रमुख दिलीप पालव यांनी दिली.